अखेर एकावन्न तोळे सोने घेऊन गेलेले चोरटे पोलिसांच्या ताब्यात, सव्वीस लाख रुपये हस्तगत. संगमनेरच्या काकडवाडी येथील महालक्ष्मी माता मंदिर चोरीचा गुन्हा उघडकीस. मंदिरात चोरी करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील सहा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात यश आले आहे. आरोपीकडून सव्वीस लाख बारा हजार नऊशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. श्री महालक्ष्मी माता मंदिर काकडवाडी या ठिकाणी अज्ञात चोरट्याने मंदिराचा दरवाजा व गाभाऱ्याचे कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचे टोप, चांदीचे टोपामधील सोन्याचे पान, मूर्तीच्या गळ्यातील चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांच्या सोन्याचे मंगळसूत्र व इतर सोन्याचे दागिने चोरून नेले होते. पोलिसांनी गुन्ह्याच्या तपासात घटना ठिकाणाचे C C T V footage व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत सदरचा गुन्हा हा सुयोग अशोक दवंगे राहणार हिवरगाव पावसा तालुका संगमनेर याने त्याचे साथीदारासह केल्याचे निष्पन्न झाले. पथकाने बातमीदारापर्यंत सुयोग अशोक दवंगे यांची माहिती घेतली असता तो त्याच्या साथीदार सचिन मंडलिक याच्या मध्यस्थीने गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी काळ्या रंगाची फॉक्सवॅगन कंपनीची पोलो कारमधून संगमनेर येथून लोणी मार्गाने अहिल्यानगर येथे जाणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने तात्काळ लोणी ते लो-, कोल्हार जाणारे रोडवरील सापळा रचून थांबलेले असताना संशयित कार मिळून आल्याने तीच थांबून रोडचे बाजूला घेत असताना कारमधून तीन इसम पळून जाऊ लागले. पथकातील काही अंमलदारानं त्याचा पाठलाग करून त्यांना व कारमधील आणखी तीन अशा एकूण सहा इसमांना ताब्यात घेतले आहे.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व C C T V footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.